असे लोक भरती झालेले आहेत ज्यांच्यावर ईडी सीडी गुन्हेगारी एफ आय आर हे दाखल झाले ते सगळे जण मन आता कुठं जर लपले असतील ते आपल्याकडे पहिलं म्हणत गेले डाकू कुठं लपले तर त्या चंबलच्या घाटीमध्ये लपले म्हणून मध्ये तसे आताचे हे डाकू सगळे त्या बीजेपी मध्ये जाऊन लपलेले आहेत बांधवानं आणि यांचे मित्र पक्ष कोण आहेत ज्यांना सगळा आधार दिला उद्धव साहेबानं जे तयार केलं ज्यांना मायाबाप्पानं काही नाही दिलं इतकं उद्धव साहेबांना दिलं त्यांना गद्दारी करून त्यांचाच पक्ष घेऊन त्यांचाच घर फोडून गद्दार झालेले हे माणसं या मित्रपक्ष माननीय शरद पवार साहेब हयात आहेत त्यांचाच पक्ष चोरून त्यांचंच घर फोडून वेगळे झालेले आणि पक्षही चोरून नेलेले माणसं त्यांच्यासोबत आहेत मित्रपक्ष म्हणून एकीकडे असे माणसं आहेत आणि एकीकडे उद्धव साहेबांनी आणि या सगळं या महाविकास आघाडीने सर्व ज्यांनी हयात पूर्ण आपली राजकारणामध्ये आली जनतेच्या सेवेसाठी घातली सर्व मंडळी एका जागी आली तर का आली ते आपच्या तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी ज्याने उभा आयुष्य लोकांचा विकास या राष्ट्राचा विकास समता बंदभाव हे जगवण्यासाठी ज्यांना पूर्ण आयुष्य खर्च केले इंदिरा गांधीने आपले परिवाराचे बलिदान दिले आताच आपल्याला वडले साहेब सांगत होते अरे राहुल गांधी एका भारताच्या टॉप युनिव्हर्सिटी मध्ये शिकलेला माणूस त्याला पप्पू म्हणताय आणि जे त्याला सा विश्वगुरु सांगताय हे फक्त हे भक्ताचा कार्यक्रम आहे बांधवान हे सगळे असे भ्रष्ट माणसं बैमान माणसं आणि इकडं साहेबांना केलेली सगळी आघाडी हे आपल्या आपल्या सगळ्यासाठी झटायला झटायसाठी इथं उपलब्ध झाली आहे बांधवानो आज मोदी सांगत होते या दहा वर्षामध्ये दहा वर्षाच्या खाली की आपल्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख येतील साहेब आमच्या कानामध्ये सगळ्याला जरा संभ्रम तयार झाला मोदीने असं सांगितलं नव्हतं की तुमच्या खात्यात पंधरा लाख येणार आहात मोदीने सांगलं होतं तुमच्या खात्यातून पंधरा पंधरा लाख घेणार आहोत आणि घेतलेच घेतलेच विचार करून पहा त्यावेळेस सुद्धा आपल्या सोयाबीनचा भाव पाच सहा हजार रुपये होता तिथं त्यावेळेस आपल्याला खर्च लागायचा दहा हजार आज आपला सोयाबीनच्या सर्व बी बियाणे खत पाणी निंदन खुरपण फवारण्या याला आपल्याला वीस हजार रुपये लागायला मग त्याप्रमाणे भाव आपला दुप्पट व्हायला पाहिजे होता ते आज आपण त्याच भावामध्ये आहोत आणि अशा वेळेस जर पाहिलं तर दरवर्षीचे तुमचे आठ आठ लाख नऊ नऊ लाख पाच पाच एकरच्या शेतकऱ्याचे काढून घेतले गेले मग या दहा वर्षामध्ये आपले नाही का झाले पंधरा लाख विचार करा बांधवानो एक गॅसची टाकी एक महिलेच्या घरामधून दर महिन्याला एक टाकी लागते चारशेचा भाव होता बाराशे झाला आज प्रत्येक महिलेच्या पासून आठशे रुपये दर महिन्याला ते काढतायत माराठी शहर दहा लाख दहा हजार रुपये तर तिथेच काढून घेतले तुमचे रोज मै वर्षाटी दहा हजार रुपये काढून घ्याले आणि आपल्याला द्यायले सहा हजार बांधवने यांच्या भूल थाप्याला भूल थापाला बळी पडू नका आपल्याला सगळं चांगलं माहित आहे आज बेरोजगारी किती वाढलेली आहे नव तरुण मुला सगळे घराच्या पलंगावर बसून आहात मायबाप बेजार आहेत समोर सगळं अंधकार दिसत आहे आज नव तरुण मुलांच्या हाताला काम नाही नोकऱ्या नाही काही धंदा व्यवसाय करतो म्हणलं तर बँक जवळ देत नाही आणि माय बापाने जर काही करून द्यायचं म्हणलं पोराला तर शेतात काही उरत नाही अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे पुढे सगळा अंधकार दिसतोय महागाईचा भडका इतका उडालेला आहे की सांगताय सोय नाही त्यामुळे आणि यायचा हुकुमशाही तर कारच झालाय दररोज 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 आपण हे बातम्या ऐकतोय हे लोन तिकडे इडीसीडी होतं होत ठीक होतं पण आपल्या इकडे याय लागलं आता आता आपल्या या हिंगोली जिल्ह्याचा तर साहेब मालकच झाला हो बांगर आणि आता आमच्या उमेदवाराचा मालक आहे तेच झाला बांगर आता त्याच्या मार्गदर्शना खरेच चालले काय ती भाषा काय त्याला सांगितलं साहेब अरे मला तू आता पहिला बांगर राहिलेला नाही आहेस ते चोर टाकू मटका फिटका खेळणार तो आमदार झाला म्हणून तुला साहेबांना आमदार केलं रे पण तरी त्याच्या भाषेत काय सुधारणा ना होत नाही आणि आता त्याचे गुरु आपल्या या, या, या मिंद्या गटाचे गुरु आता ते भांगर झालेले आहेत बांधव आमच्या इकडं काल बोलताना भाषणात मी सांगितलं आणि म्हणलं बा एकच भांगर बस झाला अजून एक भांगर काला तयार करता ते एकच बस झालं म्हणलं हे पुरून उरायला लागलं अजून काय करता पण बांधवार असो आपल्याला अशा लोकांपासून सावधराना भाग आहे ज्या माणसानं या माणसाला काही दया मया काही राहिले नाही आहे अरे जरा उद्धव साहेबासारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता शरद चंद्र पवार साहेबासारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता राहुल राहुल गांधीच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांच्या घराण्यामध्ये अनेक पंतप्रधान झाले यावढ्या मोठ्या युनिव्हर्सिटी मध्ये शिकलेला माणूस त्याच्या काढून तुम्ही त्यांची सदस्यत्व रद्द करता त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर काढता अरे तुमच्यात काय माणूस की दया मया काही राहिलेली आहे की नाही आणि हे जर माणसं आता तुम्हाला माहीत आहे सगळे उलट्या काळाचे माणसात जर याला उद्धव साहेबाची दया येत नसेल पवारसाहेबाची येत नसेल राहुल गांधीची येत नसल सगळं देऊन तर हे तुमचे आमचे काय होणार आहात तुम्ही आम्ही देणार काय त्यांना एक मत गलीमे खसखसा आहे कोण विचारत नाही त्या गोष्टीला त्यामुळे आपल्या या माणसापासून सावध राहिलं पाहिजे आणि आपल्या आपला जो दिलेला उमेदवार आहे त्यानं तर कर केलाय बांधवाला तुम्हाला माहित आहे जसं उद्धव साहेबाला एका कचाटीत धरलं होतं जेव्हा साहेब बिमार होते तेव्हाही जसं या चाळीस माणसांना कट केला आणि कारस्थान करून हे जे गद्दारी केली तसंच साहेब त्यावेळेस माझी माझे वडील गेले होते माझी आई ॲडमिट होती माझी मिसेस ॲडमिट होती अशा वेळेस हेच उमेदवार जे आमचा आपला जो गदार होता त्यांनी असाच टाईम घातला साहेब आणि हे माझे सगळे बांधव माझ्याच विरोधात घातले तुम्हाला टाइम देण झालं निधी देण झालं हे असंच आहे तसंच आहे आणि शब्दात दिला होता साहेब आपण माहीत आहे मी त्यानं उभं टाकलं तेव्हा मी त्याला मदत करायला गेलो मी पक्ष प्रवेश केला जेव्हा तो उभा होता साहेब त्यावेळेस पाच वर्ष काम केलं साहेबांनी मला उमेदवारी दिली कुठल्याही गोष्टीची शपथ किंवा कुठल्याही गोष्टीची कमिटमेंट झाली नव्हती आता समजा आज मी उमेदवार म्हणून उभा आणि मला जर कोणी मदत करायला येते आणि मी त्याला म्हणतो की नाही नाही तू असं येऊ नको थांब शपथ घ्या अगोदर मना म्हणते काहीतरी लबाट थोतांड घोटा बोलून माझ्या विरोधात आपल्याला सगळ्याला घातलं आमचाच पक्ष दोन जागी केला हे सगळं इमोशनल ड्रामा केला लढले पडले आणि तुम्हाला खरं वाटलं बांधवान त्यावेळेस पण अशी परिस्थिती नव्हती हे सगळं दादांत खोटं आहे हे माणूस गुत्तेदार आहे माझ्या सगळे गुत्तेदारीचे काम वीस बावीस कोटी रुपयाचे काम त्यांनी केले माझा तोपर्यंत विरोध नाही केला जोपर्यंत मी सत्तेत होतो मी ज्या वेळेस माझा सगळा रस पिळून काढला की ह्याच मानकुटीवर बसलो आणि तुम्हाला सगळ्याला माहित आहे की याच्यानंतर त्या हेमंत पाटलाचा कारभार यायनाच केला निसता खासदारकीचा कारभार नाही केला त्या कारखान्याचा कारभार केला आणि त्याचा रस पिळून काढला की त्याच्या मानगुटीवर पाय दिला आता हे असं आपल्या सगळ्याला माहित आहे हे तुम्ही बघा ता गरीब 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 म्हणून काही नाही आम्ही ऐकायला लागलो ते घ्यायला लागले ला तुम्हाला बांधवांना सांगतो हे गरीबीची व्याख्या व्हायची हे ये फक्त येडू मेडू बनवायचे काम आहेत आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधवांना अशा झाशात पडू नका मी आपला कार्यकर्ता म्हणून काम करायला तयार आहे कधी पण तुम्हाला माहित आहे मी ग्राउंडवर असतो मला या स्टेजवर बसायलाच बोला की तुमच्या पुढे मला जरा अकोड वाटते मी तुमच्यात मिसळणारा माणूस आहे हे उमेदवारी आज मला नाही दिली या प्रत्येक बसलेल्या माणसाला उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे मी आपल्या आपल्यामध्ये खुश राहणारा माणूस आहे बांधवानो तुम्ही मला माझ्या वडिलाच्या काळापासून अतिशय प्रेम केलेला आहे माझ्या मागे खंबीरपणे उभे टाकले आहेत मी पण तुम्हाला शब्द देतो आयुष्यभर मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील उद्धव साहेबाशी कधी ही बैमानी करणार नाही बांधवानो काल परवाच आपला पाडवा झालाय आपल्या सगळ्या शेतकऱ्याचा पाडवा झालेला आहे मी आपल्याला एक विनंती करतो फार लांबवणार नाही ना पाच वर्षासाठी नागेश पटेल नावाचा गडी पाच वर्षासाठी तुमची सेवा करण्यासाठी मला संधी द्या बांधवानो आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या उन्हात आलात उद्धव प्रेमा खातिर आपण सगळेजण जमलात आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपली निशाणी आपली निशानी आपली निशानी? निशानी? निशानी एक नंबर आणि मशाल ध्यानात ठेवा एवढाच आपल्याला विनंती करतो सेवा करण्याची संधी द्या एवढा सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद महाराष्ट्राचे आई ऐक